कोतवाल आणि तहसीलदार यांच्यावर ECBने कारवाई केली आहे. सदर कारवाई शुक्रवार दिनांक 31 मे रोजी रात्री 10 वाजता केली आहे, अशी माहिती माध्यमांना पोलिसांनी आज शनिवार दिनांक 1 जून रोजी सकाळी 11 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. रेशन दुकानावर कारवाई न करण्यासाठी 20,000 रुपयाची लाच घेताना केजमधील कोतवाल ACBच्या जाळ्यात अडकला आहे. तसेच केजचा तहसीलदार अभिजित पाटील हा देखील यात आरोपी असून तो सध्या फरार आहे. ही कारवाई धाराशिव येथील पथकाने शुक्रवार दिनांक 31 मे रोजी रात्री 10 वाजता केली आहे. दरम्यान बीड जिल्ह्यातील लाचखोरीचे सत्र सुरूच आहे. ACBकडूनही कारवायाचा धडाका चालूच आहे. अभिजित पाटील हा केजचा तहसीलदार आहे. मच्छिंद्र माने हा कोतवाल असून पाटील यांच्यासाठी वसुलीचे काम करतो. केज तालुक्यातीलच एका रेशन दुकानदारावर कारवाई प्रस्तावित होती. ती न करण्यासाठी तहसीलदार पाटील याने 20,000 रुपयाची लाचेची मागणी केली होती. हीच लाच कोतवाल माने याने स्वीकारली, परंतु तहसीलदार पाटील हा फरार झाला आहे. धाराशिव येथील लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने ही कारवाई केली आहे. यामुळे बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.